नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण लवंग, भिजवलेली लवंग खाल्ल्याचे आपल्या शरीरासाठी किती फायदे आहेत आणि ती आपल्यासाठी किती गुणकारी आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. मंडळी, स्वयंपाकघरात मसाल्याच्या रूपात वापरली जाणारी लवंग केवळ चवीसाठीच नाही तर औषधी गुणधर्मासाठीही प्रसिद्ध आहे. मंडळी, लवंगामध्ये आढळणारे युजोनॉल, अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीबॅक्टेरिया त्वचेमुळे लवंग आरोग्यासाठी वरदान ठरते. जर आपण रात्री लवंग पाण्यात भिजवून सकाळी उपाशीपोटी खाल्ली तर तिचे औषधी गुणधर्म अधिक प्रभावी होतात आणि शरीरावर लवकर परिणाम करतात. नियमितपणे भिजवलेली लवंग खाल्ली तर शरीराचे अनेक लवकर जे आजार आहेत ते बरे होतात. मंडळी, त्यामध्ये भिजवलेले लवंग खाण्याचे फायदे बघणार आहोत. तर मंडळी, पचनतंत्र सुधारतं. भिजवलेली लवंग पचनासाठी खूप फायदेशीर आहे. ती गॅस, अपचन, पोट फुगणे आणि ॲसिडिटी यासारख्या समस्या कमी करते. मंडळी, लवंगमध्ये कॅमिनेटिव्ह गुणधर्म पचनक्रिया सुरळीत ठेवतो. सर्दी, खोकला आणि घशातील खरखर दूर करते. लवंग उष्ण असते आणि त्याच्यातील अँटीबॅक्टेरिया गुण श्वासनलिका स्वच्छ करतात. भिजवलेली लवंग चघळल्याने किंवा तिचे पाणी प्यायल्याने घशातील खरखर, खोकला आणि सर्दीवर लवकर आराम मिळतो. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. लवंगमधील अँटीॲसिड्स शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि संसर्गजन्य आजारापासून संरक्षण करतात. मंडळी, दररोज सकाळी सेवन केल्याने व्हायरल संसर्गापासून देखील बचाव होतो. diabetes नियंत्रण ठेवते. संशोधनानुसार लवंग रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत मिळते. त्यामुळे diabetes असलेल्या रुग्णासाठी ती फायदेशीर ठरू शकते. पण मंडळी, मात्र सेवन करण्यापूर्वी याचा डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा लागतो. तसंच दात आणि हिरड्याचे आरोग्य सुधारते. भिजवलेली लवंग चघळल्याने दातदुखी, हिरड्याची सूज आणि दुर्गंधीपासून आराम मिळतो आणि तिचा अँटीसेप्टिक गुणधर्म तोंडातील बॅक्टेरिया नष्ट करतो. सांधेदुखी आणि सूज कमी करते. लवंगमधले अँटी इन्फ्लेमेटरी गुण सांधेदुखी आणि सूज कमी करतात. सांधिवात असलेल्या व्यक्तींना याचा विशेष लाभ होऊ शकतो. त्वचा आणि केसांसाठी उपयुक्त लवंगेचं पाणी त्वचेतील टॉक्सिन्स बाहेर टाकतात आणि ज्यामुळे चेहऱ्यावर नैसर्गिक तेज येतं आणि मुरूम कमी होतात. तसेच ही केसगळती नियंत्रित करण्यासाठीही मदत करते. तर मंडळी, ही होती आपल्या घरच्या स्वयंपाकघरामध्ये वापरली जाणारी लवंग आणि तिच्यापासून आपल्याला होणारे खूप सारे फायदे. तर मंडळी, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. एकदा डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.